केरळात मान्सून लवकरच आगमन होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला असून मात्र त्यापूर्वी महाराष्ट्रासह देशातील अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस झोडपून काढत आहे. राज्यात मागच्या काही दिवसांपासून पाऊस सुरू आहे. राज्यात आजही पावसाचे वातावरण आहे. हवामान खात्याने आज राज्यातील जळगावसह अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण कायम राहणार असून काही भागात पावसाची शक्यता असल्याने अलर्ट जारी करण्यात आले आहेत. पुणे, पालघर, ठाणे, मुंबई, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागांमध्ये आकाश ढगाळ राहणार असून दुपारच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.